हे हाय हॅलो नमस्कार गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या घरामध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज संडे आहे आणि संडे म्हटलं की काहीतरी स्पेशल आलंच. तर स्पेशल तर रोजच असतं आमच्याकडे, पण आज जरा फुरसतमध्ये वेळ म्हणतो ना तसा वेळ आहे, नाहीतर रोज सकाळी सकाळी खूप घाई असते डब्याची. तर आज काहीतरी वेगळं असं चिकन बनवणार आहे. तर आज मी बनवणार आहे kharda chicken. तर खूप फेमस आहे कोल्हापूर, सातारा त्या भागामध्ये आणि बनवायला खूप सोपं आहे. अगदी कमी वेळात हे चिकन तयार होतं आणि ते आज मी बनवणार आहे घावण्यांसोबत. तर सगळ्यात आधी मी चिकनला छानपैकी मुरवण्यासाठी इथे दही घेतलेलं आहे एक चमचा, थोडीशी हळद, थोडंसं मीठ, लिंबू पिळून घेतलेला आहे अर्धा आणि आलं लसूण पेस्ट आणि अर्धा एक तास हे छानपैकी झाकण ठेवून बाजूला ठेवून दिलेलं आहे. तर आता एका पॅनमध्ये मी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ना खडे मसाले जे काही घरात असतील ना अगदी थोडे थोडे घालायचे आहेत. तर इथे मी अगदी थोडे थोडे अगदी उगाच वासाला म्हणून हे घातलेले आहेत आणि लसूण घातलेला आहे ठेचलेला आणि एक कांदा मोठा असा कांदा कापून घेतलेला आहे बारीक आणि तो घातलेला आहे आणि हे सगळं छान असा कांदा मऊ होईपर्यंत शिजवून घेणार आहे. तर मी इथे ना अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे आणि अर्धा किलो चिकनचं प्रमाण मी ते सांगितलेलं आहे आणि जे चिकन अर्धा तास मी ठेवलेलं होतं साईडला ते आता ह्या कांद्यासोबत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी बिलकुल टाकायची गरज पडत नाही. चिकनला स्वतःचं छान असं पाणी सुटतं, दही लिंबू वगैरे लावलेलं आहे त्यामुळे. आणि बस हे छान सगळं काही मिक्स करून झाल्यानंतर ना झाकण ठेवून हे शिजू द्यायचं आहे. हे स्वतःच्याच पाण्यामध्ये छान शिजलं जातं. तर आता खरडा बनवायला सुरुवात करते. तर इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत, तेलामध्ये छान अशा परतून घ्यायच्या आहेत. तर मिरच्या तुम्हाला तुमच्या आवडीनुसार कमी अधिक तिखटाच्या घेऊ शकतात. लसूण घेतलेले आहेत पंधरा ते वीस पाकळ्या आणि आलं घेतलेलं आहे. हे सुद्धा छान मिरची आणि तेलासोबत मस्तपैकी छान असं हे तेलासोबत मस्तपैकी परतवून घ्यायचं आहे. पूर्ण रेसिपीमध्ये मी तिखटाच्या प्रमाणासाठी फक्त ह्या हिरव्या मिरच्याच वापरणार आहे, त्यामुळे तुम्हीसुद्धा जर मिरच्या घेणार असाल तर तिखट आधीच तुम्ही चेक करून घ्या. आणि मी तेच थोडंसं सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते सुद्धा छान व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आणि हे गार झालं की हे छान आपल्याला दळून घ्यायचं आहे. तर हे गार होतं ना तोपर्यंत पाहूया चिकनची काय कंडिशन आहे ते. तर बघा चिकनला किती पाणी सुटलेलं आहे आणि मस्तपैकी शिजतसुद्धा आलेलं आहे. जर तुमच्याकडे असा भांडण असेल ना तर तुम्ही साध्या कढईमध्ये झाकण ठेवायचं आणि झाकणावर पाणी ठेवून हे छान असं चिकन शिजवून घ्यायचं. तर आता हे वाटण वाटून घ्यायचं आहे आणि खूप सारी कोथिंबीर घालायची आहे, कारण की आपल्याला हिरवा कलर यायला हवा. तिखट जास्त घालू शकत नाही, त्यामुळे हिरवा रंग येण्यासाठी भरपूर सारी फ्रेश अशी कोथिंबीर घालायची. तर छान असं वाटण वाटून झाल्यानंतर ना तेल घालायचं आहे कढईमध्ये. तेल छान गरम झाल्यानंतर मिक्सरमध्ये जे हिरवी मिरचीचा खरडा वा वाटला ना तो ह्या तेलामध्ये छान असं परतून घ्यायचा आहे.
तर मस्त वास येतो याचा, इतका सुंदर वास येतोय ना, खूप छान वास येतो. तर भारी चव देते एकदम मस्त. तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि खूप सोपं आहे बनवायला, अजिबात खूप वेळ लागत नाही, अगदी पटकन होतो. तर तेलामध्ये छानपैकी हे मस्त असं परतून घ्यायचं आहे. तर मस्त वास सुटला याचा खरंच. तर फटाफट मी हे तेलामध्ये परतून घेते. आता यामध्ये ना मी अगदीच एक चमचा इतका गरम मसाला घातलेला आहे. अगदीच घालायची गरज नाही आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकतात. तर मी इथे थोडासा गरम मसाला घातलेला आहे आणि पुन्हा हे छान असं पूर्ण मसाल्यासोबत छानपैकी एकत्र करून घेतलेला आहे. तर छानपैकी हा मसाला जो आहे ना तो शिजलेला आहे. इकडे चिकन चिकनसुद्धा खूप छान असं शिजलेलं आहे. आता हे चिकन जाणार आहे हिरव्या रंगाच्या मस्तपैकी छानशा खरड्यामध्ये. तर एकदम मस्तपैकी हे चिकन शिजलेलं आहे आणि वास पण खूप छान येतो चिकनचा. तर हे छान मस्त शिजलेलं चिकन खरड्यामध्ये जाण्यासाठी बिलकुल तयार आहे. आता मी सगळं काही टाकून घेते. तर मस्तपैकी शिजलेलं आहे चिकन, वाससुद्धा खूप छान येतोय, दोघांचाही वास खूप छान येतोय. तर आता हे पॅनला जे लागलेलं आहे ना ते सुद्धा मी यामध्ये घालून घेते. तर बघा छानपैकी मी सगळंच काही यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि बास आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दोनही गोष्टी शिजलेल्या आहेत, अगदी पाच दहा मिनिटात हे तयार होतं. तर पटकन हे मस्तपैकी एकजीव करून घेते. मीठ घालणार आहे चवीनुसार. ऑलरेडी चिकन मुरवण्यासाठी मगाशी मीठ घातलेलं होतं, त्यामुळे आत्ताचं जे मीठ आहे ना ते जरा सांभाळूनच घालणार आहे. तर बघा चिकन मस्त शिजलं आहे, अगदी पटकन तुटलं जातं आहे, म्हणजे हे अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता फक्त ना चार ते पाच मिनटं ह्या खरड्यासोबत याचं टेस्ट येण्यासाठी हे मी शिजू देणार आहे. तर थोडंसं ग्रेव्ही हवी त्यासाठी मी थोड्याशा गरम पाण्याचा वापर केलेला आहे. तर मग जेवढं काही असेल ना तेवढं छान असं चिकन पटकन सॉफ्ट होईल. मीठ घातलेलं आहे थोडंसं चवीनुसार आणि बास हे सगळं काही मिक्स करून घेणार आहे. आणि मिक्स झाल्यानंतर थोडंसं पाच मिनटासाठी मी हे झाकण ठेवून छान याला शिजवून घेणार आहे. तर बास पाच मिनटं झालेले आहे. तुम्ही पाहू शकतात किती सुंदर कलर याला आलेला आहे. आता मी उघडून दाखवते तुम्हाला. तर बघा अगदी सुंदर हिरवागार असा छान असा कलर आलेला आहे आणि वास तुम्ही म्हणाल तर बापरे खूपच भारी येतोय. आता मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही, पण तुम्ही बनवून पहा आणि तुम्ही स्वतः अनुभव घ्या, मग तुम्हाला कळेल की माझे शब्द का नाही मला सापडत आहेत ते. तर बघा छान असं गार झालेलं आहे चिकन आणि मस्तपैकी रेडी झालेलं आहे. तर चला पटकन सर्व करूया. तर हे अतिशय सुंदर आणि पटकन होणारं चिकन रेडी झालेलं आहे. चवीला अप्रतिम आहे, तिखट अगदी प्रमाणात झालेलं आहे आणि लहान मुलांना घर घरात मुलं असतील तर त्यांना प्रचंड आवडणार आहे हे. अगदी साधं सिंपल असं हे चिकन आहे.
स्टार्टर म्हणून खाण्यासाठी सुद्धा खूप भारी आहे. तर असं हे कोल्हापुरी झणझणीत खर्डा चिकन रेडी आहे आणि ते मी आज आम्ही खाणार आहोत घावण्यांसोबत. तर छानपैकी घावणेसुद्धा रेडी आहेत आणि मस्तपैकी सोबत आहे सॅलेड, खूप सारं सॅलेड. आणि हे अशा पद्धतीचा आजचा हा रविवारचा शॉर्टकट मेनू रेडी झालेला आहे. भाकरी करायचा आज मला खरंच कंटाळा आलेला, म्हणून मी आज घावणे बनवलेले. तर मंडळी बास आजपुरतं इतकंच. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, रेसिपी आवडली की नाही? रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, काही प्रश्न असेल तर कमेंट करा. व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल तर तुम्ही तुमच्या फ्रेंडसोबत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा नक्की क्लिक करा. Thank you, bye bye.